आज आपण शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर हे चार तीन ते चार मी शेंगा घेतलेल्या आहेत, शेवग्याच्या असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक मोठा बटाटा घेऊन असे उभे काप करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेत. एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा. हे पाववाटी सुकं खोबरं घेऊन असे तुकडे करून घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे तुकडे करून. चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा घेतलेला आहे उभे चिरून आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे फोडणीचे साहित्य आहेत. पाव चम्मच मोहरी घेतलेली आहे, पाव चम्मच जिरं घेतलेलं आहे, चिमूटभर हिंग घेतलेले आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत पाच सहा. एक घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, अर्धा चम्मच हळद घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे. हा गोडा मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच. हा गोडा मसाला रेडीमेड आहे, कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळून जाईल. हे तेल घेतलेले आहे दोन चम्मच. तर पहिले आपण शेंगा आणि बटाटे उकडून घेऊया. तर त्यामध्ये मी हळद घालते थोडी आणि मीठ घालते. थोडंसं मीठ आणि हळद घालून आपण उकडायला ठेवायचे आहेत ते शेंगा शेंगा आणि बटाटे. आता मीडियम गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला मऊ उकडून घ्यायचे आहेत. आपले शेंगा बटाटे बॉईल होतात तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. तर पॅन ठेवलेला आहे मी गरम करायला. तर थोडासा तेल घालते, अर्धा चम्मच वगैरे. तर त्याच्यावरती कांदा घालते पहिला. कांदा थोडा ब्राऊन होतोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मसाले खमंग भाजून घेतल्याने भाजी आपली खूप चविष्ट होते आणि चांगली भाजून घ्यायची. आता आपला कांदा थोडा ब्राउनिश झालाय. आता खोबरं घालते मी, सुकं खोबरं परतून घ्यायचं आहे चांगलं.
आता खोबरं थोडं परतलंय, आता टोमॅटो घालूया. टोमॅटो पण परतून घ्यायचं आहे चांगलं. आता आलं लसूण घालूया. आता टोमॅटो वगैरे आपले दोन मिनटं चांगलं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करते आणि थंड करून घेते वाटण्यासाठी. आता हे थंड झालेले आहे, आता आपण वाटून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेते, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. कोथिंबीर घ्यायची आहे वाटायला, मिरची तुम्ही जास्त तिखट खात असाल तर मिरची अजून वाढवू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. आता गरजेनुसार पाणी घालून मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे वाटण. आता आपण फोडणी करूया. आता शेंगा आणि बटाटे आपले उकडून झालेले आहेत. आता कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. तेल घालते, दोन चमचे तेल घेतलेले आहे आपण. आता आपण फोडणी करूया. मोहरी घालते, जिरं घालते, हिंग घालते, कढीपत्ता घालते. आता फोडणी आपली तडतडली. आता आपण हे वाटण तयार केले ते घालायचं आहे. आता हे वाटण आपण तेलावरती परतून घेऊया थोडं. सुगंध एकदम छान येते वाटण्याचा.
आता आपलं वाटण परतलं आहे तेलावरती, दोन मिनटं चांगलं परतून घेतलं आहे. आता मसाले घालूया आपण. हळद घालते, घरगुती कोळी मसाला, गोडा मसाला परतून घेते चांगलं. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर धने जिरे पावडर टाकली तरी पण चालेल. मसाल्याच्या दुकानात मिळून जाते गोडा मसाला रेडीमेड. आता आपले मसाले चांगले परतलेत. आता थोडं शेंगांचं पाणी घालते. मसाला मिक्स करण्यासाठी थोडं पाणी घालते. आणि पाणी आपल्याला हेच वापरायचं आहे शेंगामध्ये जे आपण उकडायला घेतलं होतं ते. शेवग्याच्या शेंगा कॅल्शियम रिच असतात, खूप गुणकारी आहेत, तर नक्कीच खा अशी भाजी बनवून. चवीला पण अप्रतिम लागतात अगदी. आता हे सगळं आपण घालूया, चांगलं मिक्स करते. तुम्हाला बटाटा घालायचा नसेल तर नुसत्या शेंगांची सुद्धा भाजी चांगली लागते ह्या पद्धतीने बनवाल तर. आता आपण मीठ घालूया. आपण शेंगा उकडताना घातलेला होता मीठ, तर आता लागेल तेवढंच घालायचं आहे चवीनुसार. आणि दोन मिनटं आता उकळी काढायची आहे. दोन मिनटं आपली चांगली उकळलेली आहे भाजी, तर बंद करूया आपण. तयार आहे. अशा प्रकारे आपली शेंगा बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.